श्रीराम मंदिरावरच्या ध्वजारोहणासाठी अयोध्या सज्ज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार धर्मध्वजेची स्थापना. अयोध्येत पंतप्रधानांनी सप्तर्षी मंदिरासह विविध मंदिरांमध्ये दर्शन घेऊन केली आराधना. रोड शोमध्ये जनतेच्या अभिवादनाचा केला स्वीकार. पंतप्रधानांचा आज कुरुक्षेत्र दौरा. भगवान श्रीकृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ निर्मित पांचजन्याचं करणार उद्घाटन. तीनशे पन्नासाव्या शहीदी दिवस सोहळ्यात होणार सहभागी. रब्बी हंगामात आतापर्यंत तीनशे सहा लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर लागवड पूर्ण. कडधान्य, श्रीअन्न आणि तेलबियांच्या लागवड क्षेत्रात वाढ. जिनिव्हा संवादानंतर अमेरिका युक्रेन दरम्यान शांती योजनेविषयी चर्चा. प्रस्तावात दुरुस्ती करून मतभेद कमी करण्याचा प्रयत्न. भारतीय महिला कबड्डी संघानं सलग दुसऱ्यांदा कोरलं विश्वचषकावर नाव. संजू देवी स्पर्धावीर. पंतप्रधानांनी केलं विश्वविजेत्या संघाचं अभिनंदन. आणि गुवाहाटी इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताचा पहिला डाव दोनशे एक धावांवर आटोपला. आफ्रिकेकडे तीनशे चौदा धावांची आघाडी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. प्रभू श्रीरामचंद्रांची अयोध्या नगरी आज आणखी एका ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होणार आहे. श्रीराम मंदिराच्या कळसावर आज दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजाची स्थापना होणार आहे. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आता आपण पाहणार आहोत.
पहुंच चुके हैं श्री राम जन्मभूमि के दिव्य भव्य नव्य मंदिर में और यहाँ पर आज ध्वजारोहण होगा धर्मध्वज का। यहाँ ध्वजारोहण होगा भगवान श्री राम के मंदिर के उत्तुंग शिखर पर।
जो लेखक हैं, यहाँ जितनी भी प्रतिमाएं म्यूरल्स दिख रहे हैं वो कहीं से नकल नहीं किए गए। श्री वासुदेव कामत ने वाल्मीकि रामायण के वो श्लोक पढ़े, समझे, चिंतन किया और पेंसिल से चित्र बनाकर मूर्तिकार को दिए हैं, तभी उनका निर्माण हुआ है। उनको भारत सरकार ने पद्म।